I News.
Badlapur येथील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटनेचे satana येथे तीव्र पडसाद उमटले असून राज्य महिला आयोगाच्या सदस्या व baglanच्या माजी आमदार दीपिका चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संतप्त महिला व युवतींनी baglan तहसील कार्यालयासमोर सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करीत धरणे आंदोलन छेडले. सरकारने महिला, विद्यार्थिनी व लहान मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्यांवर फास्ट ट्रॅक खटला चालवून अशा नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणीही महिलांनी केली. माजी आमदार दीपिका चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संतप्त महिला व युवती घोषणाबाजी करीत तहसील कार्यालयात दाखल झाल्या. माझ्या चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. साहेब, एक वेळ आम्हाला लाडकी बहीण योजना नसली तरी चालेल, पण राज्यात सुरक्षित बहीण योजना पाहिजे. आग लावा तुमच्या योजनेला, जिथे सुरक्षा नाही आमच्या बहिणीला, अशा विविध घोषणांमुळे तहसील परिसर दणाणून गेला होता.
आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा. आमच्या लाडक्या चिमुरडीला न्याय, आमच्या लाडक्या चिमुरडीला न्याय, आमच्या लाडक्या चिमुरडीला न्याय. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
यावेळी बोलताना माजी आमदार दीपिका चव्हाण म्हणाल्या, या निंदनीय घटनेमुळे राज्यातील लहान मुली, विद्यार्थिनी व महिला भगिनींमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारसरणीचा वारसा चालविणाऱ्या महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचारांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. हे प्रकार महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याला काळीमा फासायला लावणारे आहे. अशा घटना भविष्यकाळात घडू नयेत यासाठी कडक कायदे व्हावेत. गुन्हेगारांना जरब बसावी यासाठी पोलीस प्रशासनाने कायद्याचा धाक निर्माण करणे गरजेचे आहे. महिलांवरील अत्याचारात देशात व राज्यात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. कोलकाता येथील RG medical कॉलेजमध्ये प्रशिक्षित डॉक्टर युवतीवर झालेल्या सामूहिक बलात्कार व अत्याचाराचे प्रकरण ताजे असतानाच बदलापूर येथील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाल्याचे उघडकीस आले. राज्यातील महायुती सरकारने महिला, विद्यार्थिनी व लहान मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांवर फास्ट ट्रॅक खटला चालवावा आणि अशा नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली.
राज्यातील मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्याच जिल्ह्यामध्ये बदलापूर येथे एका 3-4 वर्षाच्या चिमुरडीवर आदर्श शाळा, शाळेचं नाव आदर्श, पण आदर्श काय घेणार? आदर्श शाळेमध्ये एका सफाई कामगाराने लैंगिक अत्याचार केला, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ती अतिशय निंदनीय गोष्ट आहे. अशा गोष्टी घडू नये म्हणून गृहमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माझ्या चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. आणि हे एक राजकीय आंदोलन नसून सर्व पक्षी मिळून आम्ही हे एका चिमुरडीला न्याय मिळावा म्हणून आम्ही हे आंदोलन केलं आहे. आमच्या भावना शासनाने वरपर्यंत पोहोचवाव्या आणि आरोपीला शिक्षा व्हावी. एक मिनिट.
चांगल्या स्त्रीच्या मुलीचं असं होतं तर आमच्या मुलीचं कसं होईल? आमच्या पण मुलीला सुरक्षित काहीतरी पाहिजे ना. आम्ही चालता फिरता नाही तर आमच्या लहान लेकरूकडे कोण लक्ष देणार? आमच्या पण लेकरूकडे सुरक्षित काहीतरी सोय पाहिजे ना.
यावेळी बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सर्वात नाकर्ते गृहमंत्री असून राज्यात अशा घटना वारंवार होत असताना त्यांना थांबविण्यासाठी ते निष्क्रिय ठरत आहेत. त्यामुळे गृहमंत्र्यांनी तात्काळ पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली. यानंतर तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, महिला तालुकाध्यक्षा उषा भामरे, जिल्हा उपाध्यक्षा वंदना भामरे, क्षमा दंडगव्हाळ, सुरेखा बच्छाव, ज्योती खैरनार, तालुका कार्याध्यक्ष संजय पवार, वुमन राईट तालुकाध्यक्ष व पोलीस मित्र सदस्या वैशाली म्हसदे, दिव्यांग ज्योती भामरे, योगिता शिंदे, स्वाती गरकल, चांदाबाई गरकल, मीना भामरे, कल्याणी शिरसाट, माधुरी दळवी, आशा बच्छाव, राजश्री राजपूत, माधुरी वाघ आदींसह महिला व युवती उपस्थित होत्या.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.